ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला. गुरु ज्ञान देतात, गुरु ज्ञान देतात व ज्ञानाची देवता गणपती आहे, व ज्ञानाची देवता गणपती आहे. आणि या गणपतीला दुर्वा आवडतात. आता या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो की गणपतीला दुर्वा का आवडतात आणि दुर्वा म्हणजे काय? तर दुर्वा म्हणजे हरळ, हरळ म्हणजेच गवत. आणि हे गवत तर आपल्याकडे बैल खातात आणि हेच गवत गणपतीला का आवडतं? तर या प्रश्नाचं उत्तर आहे, दुर्वा ही अमृतमय आहे म्हणून गणपतीला आवडते. आता दुर्वा अमृतमय असण्याचं कारण काय? तर गरुडाने आपल्या आईला कद्रूच्या दास्यत्वातून मुक्त करण्यासाठी, म्हणजे सापांच्या आईच्या दास्यत्वातून मुक्त करण्यासाठी स्वर्गातून अमृत कलश आणला व कद्रूला दिला. त्यावेळेस गरुडाच्या चोचेला थोडेसे अमृत लागले आणि ती चोच गरुडाने एका गवताला पुसली. ते गवत म्हणजे हरळ, हरळ म्हणजेच दुर्वा. या दुर्वेला अमृत मिळाले आहे म्हणून ती अमृतमय आहे. दुर्व्याच्या वळ्याला काडीलाही पाणी मिळाले तर ती हिरवी होते. गणपतीला दुर्वा का आवडते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे, दुर्वा हे पूर्ण खाद्य आहे, दुर्वा हे प्रथम खाद्य आहे म्हणून गणपतीला दुर्वा आवडते. ब्रह्मदेवाने सर्वप्रथम दुर्वा बनवली, त्यानंतर फळे बनवले, त्यानंतर धान्य बनवले, त्यानंतर कडधान्य बनवले. हे सर्व पदार्थ विश्वातील प्राणी व पक्षी खातात. नव्हे नव्हे यांच्यावरच त्यांचं जगणं आहे. अशी एवढी महत्वाची दुर्वा आहे. ठला ठला आता आणखी एक प्रश्न निर्माण होतो, दुर्वा जर एवढी महत्वाची आहे तर ती गवत म्हणून का? तर ती गवत म्हणून का? तर ज्या वेळेस ब्रह्मदेवाने दुर्वा बनवली त्यावेळेस ती दुर्वा जगाचं पालन पोषण करू लागली. मीच या जगाचं पालन करते, मीच या जगाचं पालन करते असा या दुर्वेला अभिमान झाला. आणि या अभिमानात दुर्वेचा आणि पार्वतीचं भांडण झालं. या भांडणामध्ये पार्वतीने दुर्वेला शाप दिला की हे दुर्वे तू हरवशील, की हे दुर्वे तू हरवशील, तुला काडीचीच किंमत राहील. मग दुर्वेने पार्वतीची प्रार्थना केली, हे पार्वती, हे आंबे मला उशाप दे.
त्यावेळेस पार्वती म्हणाली, माझा मुलगा गणेश म्हणजे गणपती तो विश्वातील अग्रपूजेचा मानकरी असेल. विश्वातील सर्वप्रथम गणेशाची पूजा होईल आणि त्या गणेशाच्या पूजामध्ये दुर्वा जर नसतील तर ती पूजा व्यर्थ आहे. आता आणखी एक प्रश्न निर्माण होतो की गणपतीला दुर्वा जर एवढी प्रिय आहे तर त्या दुर्वा किती किती अर्पण करावयात? याला काही शास्त्र नाही. शोकडा अर्पण करा किंवा एकच अर्पण करा, शोकडा अर्पण करा किंवा एकच अर्पण करा, पण याच्यामध्ये श्रद्धा आणि भाव असणे गरजेचे आहे. मग तुम्ही म्हणाल, अशी भक्तियुक्त दुर्वा गणपतीला कोणी कोणी अर्पण केली? तर या प्रश्नाचं उत्तर आहे, ही दुर्वा भगवान शंकरांनी 88,000 ऋषींनी अर्पण केली. आता परत एक प्रश्न निर्माण होतो की भगवान शंकरांनी 88,000 ऋषींनी गणपतीला दुर्वा केव्हा अर्पण केल्या? तर या प्रश्नाचं उत्तर सांगते. तुम्ही ऐकता ना, पण तुमचं लक्ष आहे ना पण? नाहीतर काय काय माणसं बसलेला असतात कीर्तनात आणि त्यांचं लक्ष असतं चपलावर चपलावर, म्हणजे स्वतःच्या चपलावर नाही, त्याच्या जुन्या तुटलेला असतात. लक्ष असतं दुसऱ्यांच्या नव्या नव्या चपलावर. तसं तुमचं लक्ष आहे ना कुठे, चपलांवर की कीर्तनावर? ठले ठले ठले. आपला प्रश्न होता, भगवान शंकर आणि 88,000 ऋषींनी गणपतीला दुर्वा केव्हा अर्पण केला? तर त्याचे उत्तर आहे, ध्यान देऊन ऐका. अनालासूर नावाचा एक राक्षस होता. त्याचे दुसरे नाव होते ज्वालासूर. त्याच्या शरीरातून अग्निज्वाला निघायच्या. तो सज्जन माणसांना खूप त्रास द्यायचा. मग त्याची तक्रार घेऊन 33 कोटी देवांसहित भोले बाबा गणपती बाप्पाकडे आले आणि गणपतीला ज्वालासुराची तक्रार सांगू लागले. तेवढ्या ज्वालासूर त्या ठिकाणी आला. ज्वालासूर पाहताच सर्व देवी देवता ऋषीमुनी घाबरले आणि इकडे तिकडे पळू लागले, पण गणपती बाप्पा घाबरले नाही. तो राक्षस गणपतीला म्हणाला, मी तुला जाळून टाकीन, मी तुला जाळून टाकीन. पण गणपती बाप्पा पळाले नाही. मग गणपतीला खाण्यासाठी राक्षसाने तोंड मोठे करून वासवले. गणपतीने आपला आकार त्याच्यापेक्षा मोठा केला व ज्वालासुरालाच गिळून टाकले. म्हणजे जणू काय अग्नीचा गोळा गिळला, म्हणजे जणू काय अग्नीचा गोळा गिळला. त्यामुळे गणपतीच्या शरीराची आग होऊ लागली.
33 कोटी देव, 88,000 ऋषी सहित महादेव तिथे आले आणि गणपतीच्या शरीराची आग शांत करण्यासाठी वेगवेगळे उपाय करू लागले, पण आग काही शांत होईना. गणपतीच्या मस्तकावर चंद्रा ठेवला, आग काही शांत होईना. गणपतीच्या शरीराला चंदनाचे उटणे लावले, परंतु आग काही शांत होईना. कापूर टाकून गंगाजळ केले, परंतु आग काही शांत होईना. मग भोले बाबांनी भक्तिभावाने एक दुर्वा अर्पण केली आणि मग काय आश्चर्यच, गणपतीच्या शरीराची आग शांत झाली. मग 88,000 ऋषींनी गणपतीला 21-21 दुर्वांच्या जोडी अर्पण केल्या. म्हणून तेव्हापासून गणपतीला दुर्वा आवडतात. ठलाव, ठलाव, ठलाव.